श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे सत्तावीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध पंचमी, मंगळवार, दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सहा दोन एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्तावन्न. परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक नऊ बारा एकोणीसशे ब्याण्णव रोजी श्री दत्तात्रेय जयंती निमित्त झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी दिलेल्या दिव्य अनुग्रहाचे मी पठण करीत आहे. या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, दत्त जयंती म्हणा किंवा शंकर जयंती म्हणा किंवा आपण जे उत्सव साजरे करतो त्यात मूळ हेतू काय असतो? देवाबद्दल आनंद व्यक्त करतो आणि या निमित्ताने तुम्ही मला येऊन भेटा असं म्हणतो की तुम्ही या नगरला ह्या उत्सवामध्ये सामील व्हा. उत्सव म्हणजे काय करतो आपण सांगा तुम्ही? पूजा अर्चना करणं जर सोडलं तर आपण काय सगळे येऊन टाळ घेऊन नाचतो का आरडाओरडा करतो? पण या निमित्ताने तुमची माझी भेट होईल. दर्शनात अशा पुष्कळ गोष्टी असतात की कल्पनेच्या बाहेर मिळतात, त्या अनुभवाला येतात. अशी काही अजून मी कोणी व्यक्ती पाहिली नाही की मला पाहिल्यावर त्याला खूप मनस्ताप झाला किंवा मला असा पश्चाताप झाला की मी नसतो त्या बाजूला गेलो तर बरं झालं असतं, अजून तरी ऐकायला मिळालं नसेल. आता कोणाला उभं राहून सांगायचं असलं तर हात वर करा. दर्शनामध्ये मनाचा संशय नाहीसा होतो, भक्ती करण्याची न कळत का होईना स्फूर्ती येते, कर्तव्याची जाण होते आणि मनुष्य म्हटल्यानंतर त्याला निरनिराळ्या प्रकारचे विकार लागलेले असतात, ते कमी होतात. असं आमचं म्हणणं आहे की जे दर्शनाला नित्य येतात त्यांचा डॉक्टरचा खर्च बराच कमी झालाय. कशाचा परिणाम आहे हा? त्या दर्शनाचा परिणाम आहे असं आमचं मत आहे. आता डॉक्टरचा खर्च कमी झाला तर हॉटेलचा वाढू नये याची मात्र काळजी घ्या. मनुष्याचा स्वभाव असा आहे की पगारातून काय काय खर्च करायचा आहे तो महिन्याच्या आधी ठरवतो आणि काय खायचे राहिलेला तो करून घ्यायचा हा महिन्याच्या आधी प्रयत्न करतो. तर तसं न करता तर आपण जन्माला येताना जन्मऋण सुद्धा असते.
जसं मातृपितृऋण आहे तसं धर्मऋण सुद्धा मानलं जातं. त्यासाठी सुद्धा आपल्याला काही सेवा करता आली तर अवश्य करा. मी काय तुम्हाला मागत नाही, तुम्ही करा असं सांगत नाही. फक्त आता तुम्हाला माझं हे कर्तव्य आहे सांगण्याचं. मनाच्या ठिकाणी योग्य व थोडा उदारपणा ठेवा, दानधर्म करण्याकडे कल ठेवा, कुणाचीही निंदा करू नका, कुणाला अकारण आश्रय देऊ नका आणि जास्तीत जास्त परमेश्वराची सेवा करून होणारे जेवढे जेवढे उत्सव आहेत, ज्यांना ज्यांना त्यामध्ये सहभागी होणं शक्य आहे, ह्या ठिकाणी येणं शक्य आहे, त्यांनी अवश्य यावं. पूर्वी गुरूंची रीती अशी होती की त्यांचे आश्रम शक्यतो अरण्यात असत. काही लोक त्यांच्याबद्दल असं म्हणतात की गावातल्या गडबडीमुळे ते आश्रमात जाऊन राहत, अरण्यात राहत असत. तर आमचं म्हणणं तसं नाही. ते अरण्यात राहत होते तर गावातल्या लोकांना दर्शनाला येता यावं म्हणून, आणि त्याकरता आवर्जून लोक अरण्यात जाऊन त्यांचे दर्शन घेत होते. अहो, ज्यांच्या मनाला शांती लाभली आहे ते गावात राहिले काय आणि गावाच्या बाहेर राहिले काय? पण समाजाला शिकवण्याची एक पद्धत असते की गाव सोडून निवांत अशी जागा असेल तिथे जायचं, राहायचं, त्या ठिकाणी मग आश्रमातले जेवढे कार्यक्रम आहेत ते करणं, आणि त्यातूनच राजे लोक शिकलेले आहेत. पहा, पूर्वीच्या काळात जे राजे राजवाडे होऊन गेले ते ऋषींच्या दर्शनाला अवश्य जात होते, वेळात वेळ काढून जात होते, दर्शन घेत होते, आशीर्वाद घेत होते. हा त्यांचा अतिशय दूरदृष्टिकोन होता. एकदा गावातच राहिलं, काल सवड झाली नाही, परवा सवड नाही झाली आणि आत्ताही होणार नव्हती, पण म्हटलं जाता जाता जाऊन यावं म्हणून आम्ही नगर सोडून सावेडीला आलो. ज्या वेळेला सावेडीला आलो तेव्हा बऱ्याच लोकांनी मला ज्ञान शिकवलं. तुम्ही एवढ्या लांब जाऊन राहता खरं, पण तिथं तुम्हाला कोण विचारेल? म्हटलं तुम्हीच विचारणार. ते म्हणाले, कसं शक्य आहे, दोन मैलांचं अंतर पडतं. मी म्हटलं, तू माझ्या शब्दांची आठवण ठेव. आता ह्याच्यात बसलेले आहेत ते फक्त नाव ऐकायची अपेक्षा करू नका, बैठकीत आहेत तुमच्या ते. ते सांगायचे, अहो तुम्ही असं काय करताय, इतक्या लांब काय राहायला जाताय, तिथं कोण येणार, तिथं तुम्हाला सोबत कोण करणार? भल्या माणसा, माझीच तुला आयुष्यभर सोबत आहे, तुझी काय मला सोबत? पण ह्या गोष्टी अज्ञानाने होतात. मनुष्याला मनामध्ये नाव ठेवण्याचा हेतू नसतो, काही नसतं. पण जेव्हा माझी काळजी करू लागले तेव्हा मात्र त्यांना सांगावं लागलं की मीच तुझी काळजी करतोय बाबा, तू माझी काळजी करू नकोस. आणि म्हणता म्हणता ह्या बाजूला आता इतकी प्रचंड गर्दी आहे, असा नगरचा कुठचाही भाग भरलेला नाही जेवढा हा भाग भरलेला आहे. बघा, देवांनी इथे येऊन वास्तव्य केलं आणि इतरांनी त्याचा फायदा घेतला. ही देवाची कृपा म्हणा, त्याचे आशीर्वाद म्हणा, त्याची शक्ती म्हणा. मी मुद्दाम तुम्हाला याची जाणीव करून देतो. आता गावातल्या लोकांना अजूनही लांब पडतं, पण पुण्या मुंबईच्या लोकांना लांब वाटत नाही, त्यांना ते जवळ वाटतं. का हो भाऊसाहेब, खरं आहे ना? आणि त्यातल्या त्या ठाण्याच्या लोकांना आणखीन जवळ वाटतं. तर हा सगळा प्रकार लक्षात घेतला तर ही शक्ती तुम्हाला ओढून घेते आणि ही शक्ती काम करते असं माझं मत आहे. अहो, कोण कोणाला बोलावतो, कोण कोणाकडे जातो, या नगरच्या भक्तांना आम्ही असं सांगतो, तुम्ही असा एक निश्चय करा की आठ दिवस दर्शनाला जायचं नाही. पण अजून तरी कोणाला ते शक्य झालं नाही. याचं कारण काढून जर सांगत असतील तर मात्र नाईलाज आहे, पण तशी शक्यता नाही. तुम्हाला ही जागा बसू देणार नाही. त्यावेळेला जर कोणी आलं तुम्ही निघायच्या वेळेला, तर तुमच्या मनात काय येतं हे नंतर मला सांगा, आता सांगू नका. पण माणसाला एक प्रकारचा तीव्र संताप येतो. ते कशाने होतं? हे आंतरिक भावना जागृत झाल्या म्हणजे होतं. जोपर्यंत आंतरिक भावनाच जागृत होत नाही तोपर्यंत मग तो चालढकल करेल. हा अनुभव बहुतेक नगरच्या लोकांना तर आलेलाच आहे, पण परगावच्या लोकांना सुद्धा असं वाटतं की केव्हा एकदा नगरला जाऊन येईन. करतो काय, आम्हीच बोलावतो आणि आल्यावर विचारतोय कशाला आलात, बोलावतो आम्हीच. मग तो सांगतो मला काही तिथे राहावे ना, किती दिवस झाले दर्शनाला जायचंय दर्शनाला जायचंय असं चाललंय, मी काही तुम्हाला पत्र टाकलेलं नाही, तसाच निघून आलो. मी तुम्हाला सांगतो तू आलास तर मी काही तुझ्यावर रागवणार नाही. इथे पोचल्यावर तो सांगतो की पत्र टाकलं ते मिळालं नाही का, आता आम्हीच बोलावले तुम्हाला, पत्राची काय आवश्यकता आहे, पत्र नंतर येईल आणि तुम्ही एस टी स्टँडवर पोचला की तीन वाजता पत्र येतं, उद्या दर्शनाला येणार आहे. हे खरंच वारंवार घडतं. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.